नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार. आज मी माझ्या जीवनात मला आलेले स्वामींचे अनुभव व इतर व्यक्तींना आलेले अनुभव मांडणार आहे. स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी नेहमी दाखवत असतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल होते तेव्हा मला भक्कम आधार जाणवला आहे आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी पाठीशी असतील तर कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. या स्वामींचा महिमा खूप मोठा आहे. असाच एक स्वामींचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्या गावी एक हार्ट पेशंट होते. त्याच्या हृदयाच्या झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. 1997 पासून त्यांना या त्रासाला सुरुवात झाली होती. तेव्हापासून औषधे चालूच होते. पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की ते थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांनी 2003 पर्यंत नोकरी केली. पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितली. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ती व्यक्ती नेहमी त्याची सेवा करत असत. तेवढेच त्यांना बरे वाटे. त्यांची स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्यासाठी ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी आपल्या पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असताना अचानक मोटारसायकलने येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती, त्यामुळे ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांनी तेथील लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना उठता येईना. त्यांच्या उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं गेलं. समर्थ कृपेने त्यांना एक सर्जन वेळेवर मिळाले. त्यामुळे उपचार लवकर चालू झाले. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले. 2-3 दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांना हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता. ऑर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रास झाल्याची जाणीव झाली नाही. त्यांनी त्याचे गांभीर्य जाणवून दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनी त्यांना दिले. ऑपरेशननंतर एका महिन्यातच त्यांनी व्हीलचेअरवर बसून इकडे तिकडे फिरू लागले. हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची ताकद स्वामींनी त्यांना दिली. 7 ते 8 महिन्यात सर्वत्र बाहेर येऊ लागले. पण पुढील 2 महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला.
2 महिने त्यांनी तब्येत सुधारण्यासाठी घालवले होते. 4पैकी 3 हृदयाच्या झडपा बदलावं लागणार असे डॉक्टरांनी सांगितले होते. हार्ट सर्जनकडून स्वतःची काळजी घेत होते. त्यांची देखभाल करत होते. कारण ऑपरेशननंतर 5 दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्यायचे. तुला लवकर बरे व्हायचे आहे, मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत असे त्यांना सांगून प्रोत्साहन द्यायचे. मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. स्वामींचा महिमा अद्भुत आहे. त्यांची तब्येत सुधारली आहे व या शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामीच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी 10 पावले पुढे नेतात. याचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा अटळ पाहिजे. स्वामी समर्थ सर्व देवांचा अवतार आहे. माझ्या आयुष्यातील त्यांचे स्थान अटळ आहे. तुम्हालाही तुमच्या जीवनात जर काही स्वामींचे अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हालाही स्वामींच्या अनुभवाची प्रचिती आली असेल आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.